माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा आज सासवडहून जेजुरी मुकामाकडे येत आहे. वारीच्या वाटेवर आपल्याला एक warkari भेटलेले आहेत. तुम्ही भजनामध्ये अनेकदा हा अभंग ऐक हा अभंग ऐकला असेल की आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता, याच अभंगाची प्रचिती.
एक विठोबा दाता परसव नाही स्वतोची, सर्व होय जाणता घडी मोडी हेळा मात्रे, पाप पुण्य संचिता भव दुःख कोण वारी, तुझ वासोनी चिंता धर्म गा जागो तुझा, तुझी कृपारू राजा जाणसी जीवीचे गा, न सांगता सहजा.
आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता याच अभंगाची प्रचिती आता वारीच्या वाटेवर आलेली आहे. आपल्यासोबत एक बाबा आहेत. आम्ही ज्यावेळेस वारीमध्ये चालत होतो त्यावेळेस बाबा दिसले. बाबा शंभर टक्के हे अंध आहेत, त्यांना काही दिसत नाही आणि त्यांच्यासोबत कोणी नाही, ते एकटे हे वारी करत आहेत. ते कुठले आहेत त्यांची आपण सर्व माहिती जाणून घेऊया.
परभणी,
बाबा, गाव कोणतं आपलं?
दुधनगाव,
गा तालुका, जिल्हा?
जिन तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
मित्रांनो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँक ऑफ महाराष्ट्र डॉट इनवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
बर, कधीपासून वारी करता आपण?
एकोणनव्वद पासून पहिली वारी एकोणनव्वद लागेल ती.
एकोणीसशे एकोणनव्वद.
हां, वालुका वालू वालुकाच्या फाट्यात केली ती पहिली वारी.
बर बर सोबत बर, सोबत कोणी असतं का?
हाट्याचे पहिले ना हाट्याचे पाटील होते, मारुतराव पाटील.
मग आता आज आज कोणी आहे का तुमच्यासोबत? नाही.
आज नाही सोबत कोणी,
मग तुम्हाला काही दिसत नाही, मग कसं करता तुम्ही सगळं?
काठीच्या सहाऱ्यावर.
हां, मग काठीचं म्हणलं तरी तो कसं, कुठं जायचं, काय करायचं, कुठं झोपायचं?
हो, लो लोकांच्या आवाज आवाजात दिशेने
हां, मुक्कामाची काय व्यवस्था कुठं?
कुठं बी दुकानदारापाशी, हॉटेलवाले दुकानापाशी बी मिळेल ते खाचं वाटेवर.
बरं, आता एवढं तुम्ही कष्ट करत पंढरपूरला चाललेत, काय वाटतंय दर्शन घेतल्यावर माऊली?
समाधान, जीवाला समाधान, हीच हीच पूर्ण इच्छा.
हां हां,
जन्म घेणे लागे वासनेच्या संगे.
म्हणजे विठ्ठलाचं दर्शन घेतलं की समाधान.
समाधान नाही त्याच्या परिसरात गेलं तरी समाधान. तो सगळ्याला, तो सर्वत्र भरलेला आहे.
हां,
हो,
वासना पोटी जन्म आहे ना.
तो सगळेच भरलेला आहे. ईश्वर चराचरात तो भरला आहे.
काय सांगाल विठ्ठलाबद्दल माहिती आम्हाला?
काय नाही, एक जीवाला समाधान आहे. तो सगुण तर आहेच, पण निर्गुण रूपात सर्वात भरलेला आहे.
बाबा, तुम्ही पंढरपूरला आल्यानंतर तुम्हाला असं कोणी सांगितलं का विठुरायाची पंढरी कशी आहे, चंद्रभागा कशी आहे?
काय नाही, मी प्रत्यक्ष अंग अनुभवले, आंघोळ केली, दर्शन घेतलं.
हा.
हो ना,
म्हणजे दिसत नसलं तरी तुम्ही शरीरानं सगळं अनुभवलं.
हो अनुभवलं. निर्गुण निराकार सगुण साकार सगळं त्याला त्याचे त्याचे रूप अनेक आहेत.
हां
तुकाराम महाराज म्हणते, धरिले सोंगे अवघे आणि पांडुरंगे.
हां,
हेच नटलं आहे. एक अभंग एक शरीराला सागर गंगा ओघी मिळे, आपणच खेळे आपण अशी, असं.
मित्रो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँक ऑफ महाराष्ट्र डॉट इनवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
पंढरपूरच्या वारीच्या वाटेवर आपल्याला अनेक प्रकारचे भाविक भक्त पाहायला मिळतात. काही अंध असतात, काही पांगुळ असतात. असेच संतांनी जे अभंग रचलेले आहेत त्याच अभंगाची प्रचिती आपल्याला या वारीच्या वाटेवर येत असते. सध्या माऊलींचा पालखी सोहळा हा सासवड येथून आज सकाळी निघालेला आहे. सकाळचा विसावा बोरावके मळा या ठिकाणी झाला आहे. आता दुपारच्या विसाव्याला माऊलींचा पालखी सोहळा हा यमाई शिवरी या ठिकाणी असणार आहे आणि त्यानंतर संध्याकाळी खंडेरायाची जेजुरी या ठिकाणी माऊलींचं जंगी स्वागत होणार आहे.
यमाईश्वर.
तत्पूर्वीच आता आपल्याला वारीच्या वाटेवर हे warkari सकाळपासूनच सासवड ते जेजुरी या मार्गावरती मार्गस्थ असलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्यातील संपूर्ण अपडेट्स आपण जाणून जाणून घेणार आहोत. प्रीतम पुरोहितसह ज्ञानेश्वर फड, जेजुरी. बोला पुंडलिक
चंद्रपुरी श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, नगराम महाराज की जय, संतन की जय, जय मल्हार, जय मल्हार.
माऊली जगद्गुरु सब संत येळकोट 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 येळकोट.